तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. बोला बोला बाळू मामांच्या नावानं, मनोहर मामांच्या नावानं.
चांगलं.
गिरमे महाराजांनी अतिशय गोड असं त्यांच्या वाणीतून सुमधुर असं कीर्तन केलं.
स्टँडमध्ये येत, स्टँडमध्ये येत, व्हिडिओमध्ये स्टँडमध्ये.
महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव लौकिक होत चाललंय. गिरीम गावाचं नाव ते मोठं करत आहेत. पांडुरंग करो अष्टदश संत करो त्यांचं नाव महाराष्ट्राच्या प्रत्येक कान्याकोपऱ्यात पोहोचत असं त्यांना गोड आपल्या सर्वांच्या वतीनं आशीर्वाद. गिरमेताईंचा गोड गायन आहे. पांडुरंग करो सरस्वती त्यांच्या कंठामध्ये नांदते. गंधर्वाचं गायन त्यांच्या मुखातून निघत आहे. अतिशय गोड असं गोड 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 परमेश्वरानं त्यांच्या कंठामध्ये जादू दिला आहे. गोड वाणी आहे त्यांचे. त्यांचंही नाव साता समुद्राच्या पलीकडे जावो, विदेशापर्यंत लोकांनी त्यांचं कीर्तन ऐकू असं त्यांना पांडुरंग अष्टदश संतांच्या चरणी प्रार्थना आहे. जाधव महाराजांचे दर्शन झालं, त्यांचीही उपस्थिती योगायोगानं अमावस्या असल्यामुळं आम्हाला त्या कीर्तनाला येता आलं नाही, त्याबद्दल दिलगिरी आहे. खरं पाहायला गेलं तर गेल्या बारा वर्षापूर्वी या भूमीमध्ये माझं येण्याचं कारण, बारा वर्षापूर्वी आमचे परम सासरे बुवा दत्तूजी जाधव साहेब त्यांचं आगमन झालं आमच्या इथे आणि टुलेदादांचं एक आगमन झालं आणि त्यांनी मनोमन संकल्प केला. काय म्हणले महाराज यायला का माणूस बघितलं की नाव सांगतोय, जावाय झाला पाहिजे तो ह्याच. आणि त्यांनी जावाय केलं. खूप गोड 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 प्रेम त्यांचं. आमच्या सासूबाई शारदा काकी दत्तांची कृपा त्या औदुंबराच्या झाडाखाली बसायच्या आणि त्या एक वेगळ्या भानामध्ये बोलायच्या की इथं खूप मोठा एक योगी येणार आहे, हे खूप मोठं तीर्थस्थान होणार आहे, अशा त्या बोलायच्या. मी काय बघाय नाही ते तो लोक सांगायचे. आणि योगायोगानं ज्या अर्णव महाराजांच्या आजोबा ही योगायोगानं माझ्याकडे सगळे आले, म्हणले काही बी करा मामा, आता जावई तर झालाय, आमच्या इकडे एक मठ बनवा. बोला फुलाची गाठ झाली. आणि मी मला वाटतं त्या विनय कर्या पहारे करायच्या जाग्यावर उभा असेल आणि तिघा भाऊभावांना मी बोलवून घेतलं. म्हणलं बघ, मी जर इकडं आलो तर गर्दी प्रचंड होईल, त्यात दुमत नाही, पण लोक भीती मुततेत. मी बोललो त्यांना, हा बोलू द्या मुतू द्या. म्हणले मामा आम्ही सगळ्याची तयारी आहे आमची.
आणि खरंच तसं झालं. चौथ्या गुरुवारी दोन हजार माणूस येतो. म्हणजे गर्दी गर्दी गर्दी, प्रचंड गर्दी झाले. आणि त्याच वर्षी पालखी सोहळा, त्याच वर्षी दिंडी सोहळा, त्याच वर्षी सप्ताह आणि योगायोगानं गोड गोड कार्यक्रम तो झाला. योगायोगानं त्या काळाची जी नियोजन समिती होती ती भिन्न भिन्न गावाची होती, त्यामध्ये सेवेची संधी महाराज मिळाली नाही. पण योगायोगानं बाळूमामाने ती इच्छा पूर्ण करून गेली. मला वाटतं त्या गोष्टीला अकरा ते बारा वर्ष झाले असतील. एक तप तुम्ही पूर्ण केलं आणि नंतर त्याच व्यासपीठावर बाळूमामाने तुम्हाला उभा केला. त्यांच्यासाठी पुन्हा गोड टाळी. बाळूमामा काय करेल यात नवल नाही, पण काय करण्याची ताकद आहे. एक अलौकिक बाळूमामाची ताकद. याच भूमीवरती कैक मुकी बोलली असते आली, याच भूमीवरती कैक आंधळी पळाली असते, आंधळ्यांना दिसलं असेल. काही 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 नाना चमत्कार आमच्या वाघमोडे ताई आहेत. त्यांनीही त्या काळात वर्ष दोन वर्ष इथं गोड सेवा केली. त्यांचाही मुलगा आता पोलीस इन्स्पेक्टर झाला. सुनबाई छान गोड झाल्या. परमेश्वराने त्यांच्याही सर्व इच्छा पूर्ण केल्या. सेवा केलेलं कुणी वाया गेलेलं नाही. तुम्हा सगळ्यांना भूक लागली असेल, महाप्रसादी तयार असेल, पण एक काळ होता या ठिकाणी हजारो लाखोंच्या पंक्ती बसलेल्या आहेत. मगाशी मी आलो त्यावेळेस हे जुने सेवादार मंडळ, चला मामा आले मामा आले, उठा उठा, गडबडीत हटवलं. मला एक प्रसंग आठवला मगाशी की जुन्या काळामध्ये दोन मित्र होते, छोट्याशा अल्पशा अवस्थेमध्ये, छोटे छोटे या दोन महाराजांच्या वयाचे. एकोणीसशे बावन्नचा काळ असेल, एकोणीसशे बावन्नचा काळ असेल. एकाचं नाव होतं रामा आणि दुसऱ्याचं नाव होतं गोविंदा. जुन्या काळामध्ये जर बरीच वयोवृद्ध माणसं आहेत, लग्न जर झालं तर लग्नामध्ये पंक्ती उठल्यानंतर काही माणसं पंतरवळ्या उकारड्यावर फेकून द्यायची आणि त्या उष्ट्या पंतरवळ्यामधली बुंदी गोळा करायची. काही लोक कॅरीबॅग मध्ये भरून न्यायची. जुन्या काळात बघितलं असेल लोकांनी, भात एका पिशवीत गोळा करायची, उष्ट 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 गोळा करायची ताई, बुंदी एका साईडला, भात एका साईडला. त्यांना कोणी वाढत नव्हतं पंक्तीला, मग ते अशी गोळा करायची. इतकी गरीब परिस्थिती जुन्या काळाला, अन्नाचा तुटवडा. आता हे हायब्रेड आल्यामुळे थोडंसं वाढलं, पण त्या काळात अन्नाचा जरा तुटवडा होता.
दोन मित्रांना विचार केला, म्हणजे शेजारच्या गावामध्ये एका श्रीमंत माणसाचं लग्न आहे आणि त्या लग्नाला आपण दोघांनी जायचं का? दोघांनी विचार केल्याबरोबर दोघंही निघाले. पण त्यांची एक छोटीशी बहीण होती. ते म्हणले, दादा मला बी तुझ्या बरोबर यायचंय. ताई म्हणले, सहा सात किलोमीटर जावं लागेल, उन्हाचं आहे, पण तू कशाला येते आमच्या बरोबर? नाही म्हणले, मला यायचंय तुमच्या बरोबर. रामा नावाच्या त्या व्यक्तीची बहीण होती, अनुसया तिचं नाव होतं. आणि गोविंद नावाचा त्यांचा मित्र, तो तो गोविंदा म्हणला, रामा घे, काही दिवसातून असं जेवण तिथं मिळणार आहे, गुलाबजाम आहे, बासुंदी आहे, भात आहे, नाना प्रकारचं अष्ट ते पकवान तिथं बनलंय, तर तू घे तुझ्या बहिणीला सोबत. ठीक आहे म्हणले. दुपारच्या त्या प्रसंगामध्ये, दुपारच्या त्या उन्हाच्या कारामध्ये लग्न, त्या लग्नाला ही तिघ पळत गेली. लग्नाला गेल्यानंतर पुढच्या बैठकीत बसले. लग्न लागायला अजून टाइम होता, कारण लग्न लागल्यानंतर जेवण, लग्न लागल्यानंतर जेवण, जेवण अगोदर दिलं तर माणसं लग्नाला थांबणार नाहीत, म्हणून लग्न लागल्यानंतर जेवण. लग्न लागायला अजून अवकाश होता म्हणून जेवणासाठी बरीच माणसं तटकळून बसली होती त्या लग्नात. पुढच्या त्या बैठकीमध्ये ही तिघ जण जाऊन बसली. बरीच मोठी प्रतिष्ठित शेतकरी वर्ग असेल त्या काळातला, बागायतदार असेल, त्यांचा सत्कार चालू होता. अचानक कोणतरी त्या लग्नामध्ये तहसीलदार आले. ए उठा उठा, बाजूला सरका, बाजूला सरका, बाजूला सरका मध्ये दोन तीन पोराला उठलं, चला चला. गडबडीमध्ये चपला तिथंच हरपल्या, हरपले चपला. उठून मागं जाऊन त्यांना उभा केलं, पाक मंडपाच्या बाहेर उन्हात हात जोडून केविलवाणी चेहरा करून ते तिघही उभा राहिले. उभा राहिल्यानंतर विचार केला, म्हणले दादा जेवाय मिळेल ना आपल्याला? बहिणीला सांगितलं शंभर टक्के जेवण मिळते, काळजी करू नकोस, फक्त थांबावं लागतंय आता. लग्न लागलं, जेवायच्या पंक्ती बसल्या. त्या लग्नामध्ये गलासाने पाणी वाटत होते, गलासाने प्रत्येकाला पाणी वाटत होते. प्रत्येकाच्या टेबलावरती, प्रत्येकाच्या समोर, पंतरवाळी समोर गलास होता. जेवण असं सुंदर झालं आणि अचानक त्या गोविंदाला ठसका लागला आणि त्यानं पाण्याचा गलास हातात घेतला.
रामाने सांगितलं पाणी पिऊ नकोस, तू दोन घोट पाणी पिशील तर दोन गुलाबजाम कमी खाशील. न जाणो हे जेवण परत कधी मिळतंय सांगता येत नाही दाद्या. जुन्या काळामध्ये शिळ्या भाकरी माणसं वाळवायची, त्याच्यावर मिठाचं पाणी शिचूळ शितोडू शिपडून वाळलं तुकडं भाजून मडक्यात भरून ठेवायची. इतकी जुन्या काळात गरीब परिस्थिती, जुन्या काळात गरीब परिस्थिती. जुन्या काळात श्रीमंत माणसाच्या घरी जर लाकडं फुडली तर ताक द्यायची प्यायला, त्याला ताक द्यायची प्यायला. गाडीभर सरपण फोडून घेतल्यावर त्याला ताक द्यायची, शिळ्या भाकरी सात आठ द्यायची, घेऊन जा. ही परिस्थिती जुन्या काळामध्ये. आता जेवण मुबलक झालं, आता कपडे मुबलक झाले. पूर्वीच्या काळात कपड्याचा तुटवडा, दोन दोन दंडाच्या साड्या पूर्वीच्या बाया नेसायच्या, दोन दोन दंड, ते बी आळ्या वळवळ वळवळ केल्यासारख्या मोठ्या मोठ्या दाबनासारखा सुईने शिवलेला दोन दंडाची साडी नेसायच्या बाया. आता प्रसंग बदलत गेला. गोविंदाला सांगितलं, रामा दोन घोट पाणी पिशील तर दोन गुलाबजाम कमी खाशील. जेवण झाल्यानंतर आपण एक अर्ध्या एक घंटानं पाणी पिऊ. म्हणजे चालतंय, ठीक आहे. थोडस तसाच थांबला. अतृप्त असलेली ही माणसं तृप्त झाली जेवण, पाणी पिली. उन्हाचा रग होता, गडबडीमध्ये चपला हरपून गेल्या आणि अनवनी पायानं उन्हामध्ये ही तिघं चालत होती. अनवनी पायानं तिघं चालत होती. दोन किलोमीटर अंतर चालत गेल्या एका शेतामध्ये एक बाई काम करत होती. तिनं आवाज दिला, ए गोविंदा कुठं पळताय रे? आवाज ओळखीचा होता, ते गोविंदाची आई होती. आई दुसऱ्याच्या शेतावरती काम करत होती आणि दुपारच्या न्याहारीला ती सुटली होती. तिच्यापाशी एक चरवी होती, बारकी केळी, डेरा काय म्हणतात तुमच्याकडे? हा, आपलं बारका डेरा, केळी, मुरव, आमच्याकडे केळी म्हणतात, तुमच्याकडे इको थोडा कमी दे. त्या केळीमध्ये थोडस जीवन पाणी राहिलं होतं, शिल्लक जेवली होती आणि थोडस पाणी राहिलं होतं. तिनं आवाज दिला, कुठं पळताय रे, कुठं पळताय तुम्ही? आवाज ओळखीचा होता. तिघही त्या आवाजाच्या दिशेने गेले. बांधाच्या शेता रस्त्याच्या कडेला शेत आणि शेताच्या कडेला एक मोठं लिंबाचं झाड आणि तिथं ती बाई काय काटे यायचं असन, तुराटे यायचं असन, काही शेतामध्ये खोडके यायचं असन, काही जी काम असन त्या काळात ते काम करत होती. दुपारची त्या झाडाखाली बसून तिनं न्याहारी केली आणि ती न्याहारी करून तृप्त होऊन थोडीशी विसाव्याला बसली होती. पाणी तिच्यापाशी अर्धी चरवी होतं. आवाजाच्या दिशेनं तिन्ही पोरं गेले, सांगितलं कुठं पळताय? आई आम्ही लग्नाला गेलतो. काय खाल्लं? आई आम्ही गुलाबजाम खाल्लं, आई बासुंदी खाल्ली, नाना प्रकारचं त्यात आम्ही जेवण केलं.
पाणी प्या थोडस. आपुल्याचा येई कळवळा. पटकन आपल्या पोराच्या हातात ती चरवी दिले, तो पाणी पिऊन तृप्त झाला. त्यानं लगेच त्याच्या मित्राच्या हातात दिलं आणि दोन घोट पाणी शिल्लक राहिलं होतं, ती तो मित्र पिऊन पाणी पाणी संपलं. जी सोबत बहीण आली होती तिला पाणीच नाही प्यायला राहिलं. बहिणीनं पाहिलं, दोन्ही आपल्या भावाकडे पाहिलं आणि भावाच्या मित्राकडे पाहिलं आणि खाली नजर टाकली. रामाने विचारला, अनुसया ताण लागले तुला? हो दादा ताण लागले. नाही ग पाणी शिल्लक, आता आता घरी गेल्यावर पिऊ आपण. बा बाल्यंती रक्षती पिता, तारुण्य रक्षती भ्रता, आणि वार्धक्य रक्षती ही पुत्रा, नव्हे नव्हे ती श्री स्वतंत्रता. बालपणी बापाच्या रक्षणात राहावं, ऐन तारुण्यामध्ये भावाच्या रक्षणात राहावं, लग्न झाल्यावरती नवऱ्याच्या धाकामध्ये राहावं आणि वयोवृद्ध झाल्यावरती पोराच्या ऐकण्यात राहावं. हे स्त्रीचं जीवन आहे. भावानं मित्रासमोर विचारल्यामुळं बहिणीचा नाविलाज झाला. ताण लागलेली होती तरी नाही दादा म्हणले, घरी येऊन जाऊन पिऊ आपण, चालतंय. उन्हाच्या रकामध्ये तुला सांगतो, तेलकट खाल्लेलं, तुपट खाल्लेलं, आंबट खाल्लेलं आणि उन्हामध्ये डचा डचा पळत आलेलं सगळं पोटामध्ये घालमेल झाले. चार साडेचारच्या सुमारामध्ये गावाकडे पोचली आणि संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान एक उचकी लागली आणि ती मुलगी गतप्राण झाली. आजूबाजूची माणसं चौकडनं जमाय सुरुवात झाली आणि नाना दूषणं लावायला सुरुवात केली. कशाला जावं लग्नाला, आपल्या घरची गरीब परिस्थिती आहे तर आपली चटणी भाकरी खाऊन राहावं, उन्हातानाचं जाऊ नाही लेकीनं, पुरी सुरीनं हिंडू नाही. नाना त्या मुलीला दूषणं लावायला सुरुवात झाली. तिची आई पांडुरंगाची भक्त, गळ्यात तुळशीची माळा, कपाळाला नेहमी कुंकाच्या खाली थोडासा अष्टीगंध आणि बुक्का लावणार, कुंकू कपाळ भरून लावणार आणि त्या कुंकाच्या खाली दोन भोवयाच्या मध्ये आणि त्या दोन भोवयाच्या वरती माथ्यावरती कुंकून, त्या कुंकाच्या खाली अष्टगंध बुक्का, गळ्यामध्ये तुळशीची माळ, नितांत पांडुरंगाची भक्त. गोड गोड गोड. मुलगीचा साडेसात साडेआठच्या दरम्यान प्राण गेला आणि प्राण गेल्यानंतर आजूबाजूची माणसं गोळा व्हायला सुरुवात झाली. त्याही गावात काय दोन चार जण होतीच. म्हणजे आपल्या गावामध्ये बाळूमामाची बकरी आली त्या, आणि बाळूमामा लय मोठा चमत्कारिक संत आहे, तर आपण ही पोरगी त्याच्यापाशी नेऊन देऊ आणि त्यानं ही पोरगी जिती करायला पाहिजेत. आपल्या शेतात मेंढरं सोडतोय म्हणल्या हो, त्यांना जिती करायलाच पाहिजेत. देव म्हणून स्वतःला घेतोय म्हणल्यानंतर त्यांना जिती करायला पाहिजेतच. सगळ्यांचा एक विचार झाला, हांगे दादा, आणि पोरगी त्याच्या दारात बाळूमामापाशी आणली. बाळूमामाने ती पोरगी तिकडून येताना बघितली की शिव्या द्यायला सुरुवात केली. ही पोरगी चालाय नाही म्हणली तर कशाला घेऊन आलाय? हे निसर्गाचं उलट चक्र मला फिरवायला लावू नका, हे निसर्गाचं उलट चक्र मला फिरवायला लावू नका. एकदा गेलेला माणूस तुटला दोरा आयुष्याचा, एकदा तुटला की तुटला, पुन्हा हे नाही. त्यात एक शियाना होता, पहाटे लिंबू उतरून टाकणारा. तो म्हणला, बाळूमामा असलं जादूगिरीचा खेळ मी बी करतोय रे, कशाला देव म्हणून मिरावतो चांगभलं म्हणून घेतोस, ही जादूगिरी बंद कर. असं म्हणल्याबरोबर तुला सांगतो, त्या मुलीच्या आईनं मामाच्या चेहऱ्याकडे पाहिलं, पायाकडे पाहिलं, पांडुरंगाचं रूप दिसलं त्या माईला, आणि तिनं सांगितलं, माझा बाळूमामा देव आहे, तो जादूगार नाही आहे, आणि माझा बाळूमामा माझी मुलगी जिती करणार. आत्मविश्वास वाढला आणि बाळूमामानं तिच्याकडे पाहिलं, बाळूमामानं तिच्याकडे पाहिलं आणि सांगितलं, ए पोरे, तुझा विश्वास या बाळू धनगराला तुझी पोरगी जिती करायला भाग पाडतोय, निसर्गाचं उलट चक्र तुझ्यासाठी फिरवीन मी. भीमा नावाचा सेवकरी होता. भीम्याला सांगितलं, भीमा हातर घोंगडी झोपाय सांगितलं पुरीला, झोपवलं त्या पुरीला, वरनं एक घोंगडी टाकली आणि दोन चवड्यावरती मामा बसला. काय झालं नाही असं समजा, काय झालं नाही असं समजा, तुमची कामं करायला सुरुवात करा, तुझी गेलेली पोरगी मी घेऊन येतो. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तिसरा दिवस लागला. परत काही शाने म्हणली, ह्याच्या कुठं नादी लागता येड धनगर आहे, ह्याच्या कुठं नादी लागता म्हणले, मुंग्या लागायची वेळ आली, उचला.
त्यावेळेस जी बाळूमामाची सेवकरी होती का नाही, शानी शानी, ती सुद्धा म्हणली जावा जावा घेऊन. हे काय म्हणले, तीन दिवस बकरी बांधून आहे आमची बी, आमचा बाबा बसला म्हणले मांडी घालून, जावा घेऊन म्हणले. सेवकरी काय काय हुशार होती त्यांच्यात बी. त्या मुलीची आई अत्यंत श्रद्धा, क्षणिक पाहता एका क्षणात बाळूमामावरती काय श्रद्धा बसली त्या बाईची. आणि तिनं सांगितलं, जोपर्यंत मामा सांगत नाही तोपर्यंत उचलायचे नाही. ज्या दिवशी मामा सांगन घेऊन जा, माझ्याच्याने होत नाही, तवर मी त्याच्यापाशी बसून राहीन. अंतकरण भरून आलं. बाळूमामानं डोळं उघडलं आणि आवाज दिला, अंशे कवर झोपतीस, उठ. झोपेतनं उठावी तशी पोरगी उठली, झोपेतनं उठावी तशी पोरगी ती उठली, जिवंत झाली. बाळूमामाचं दर्शन घेतलं दोघा नवरा बायकोने आणि निघून गेले घरी. त्याच्यानंतर बराच कालावधी लोटला, बराच कालावधी लोटला. मी दोन हजार तीन साली आदमापूरला गेलो. त्यावेळेस ती पोरगी मला भेटली वयाच्या ऐंशीव्या वर्षी, वयाच्या ऐंशीव्या वर्षी मला भेटली. तिचे लोक दर्शन घेत होते. मी जवळ गेलो, म्हणलं का दर्शन घेते तिचे? त्यावेळेस मला सांगितलं, म्हणले मामा त्या काळामध्ये माझ्या आईनं जी श्रद्धा बाळूमामावरती ठेवली आणि तीन दिवस माझी वाट पाहिली, त्यामुळे मी आज हे वैभव पाहू शकले. त्या काळात जर माझ्या आईनं बाळूमामावर ही श्रद्धा ठेवली नसती तर आता माझ्या हरळी उगली असती. इतकी श्रद्धा तुम्हीही त्या बाळूमामावरती ठेवा. तुमच्यासाठीही बाळूमामा निसर्गाचं चक्र उलट फिरवू शकतो. हा मनी भाव निर्माण करा.
बाला बाला बाळूमामाच्या नावानं, बाला बाला संत बाळूमामाच्या नावानं.
जे जी जी आमचे मदनेता सरपंचाचा मुलगा खूप छोटा होता त्या काळामध्ये, गोड, अजूनही तसाच दिसतो. बरंच चेहऱ्यांना त्यावेळेस काही मिशा नव्हत्या, आता मिशा आल्या त्या. मी निघून गेल्यानंतर मी परत यावं अशी मलुभाऊच्या वडिलाची खूप खूप इच्छा, खूप इच्छा, मनापासून इच्छा गोड. त्यांनी त्यांच्यासाठी स्वतःचा मुलगा महाराज बी, नातू महाराज बी केला. परमेश्वर करो हा बाळूमामाचा सप्ताह असाच अखंड चालत राहो. याच्यामध्ये सर्व स्थानिक कीर्तनकार, आपल्या पंचकृषीतील गायन मंडळी, वादन मंडळी सगळीच माझ्या परिचित आहेत. गोड गोड मंडळी, त्यांनी हा सप्ताह उचलून धरावा आणि बाळूमामाने त्यांना सहकार्य करून आशीर्वाद द्यावेत. आणि हा नामयज्ञ सोहळा कधीही बंद पडू नये, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असा आशीर्वाद.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला.